हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत puran poli ice cream. अगदीच नवीनच बाजारामध्ये आलेली आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या नवनवीन रेसिपी तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी टाकलं आहे एक लिटर फुल क्रीम दूध. आता आपण हे छान उकळून घेऊया. इथे आपण कुठलीही पावडर किंवा स्टॅबिलायझर जे आईस्क्रीमसाठी वापरतो तो यूज केलेला नाही आहे, घरगुती आईस्क्रीम आहे म्हणून आपण इथे फक्त दुधाचाच वापर केला आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया दीडशे ते दोनशे ग्रॅम साखर. एक लिटरसाठी दीडशे ग्रॅम साखर पुरेशी होते, म्हणजे एक छोटी वाटी साखर ते आपण टाकून घेणार आहोत. आणि हे दूध आपण सतत ढवळत राहायचं आहे. दुधातील पाण्याचा अंश पूर्णपणे जाईपर्यंत आपण दूध उकळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटलं आहे. इथे मी घेतलं आहे अर्धा ते पाऊण चमचा कॉर्नफ्लोअर, त्यात आपण थोडंसं दूध ॲड करूया आणि एक पेस्ट किंवा स्लरी तयार करून घेऊया. ही आपण टाकणार आहोत दुधामध्ये आणि दुधाला थोडासा घट्टपणा येईल. आता आपण त्यामध्ये टाकूया कॉर्नफ्लोअरची पेस्ट. मी इथे अगदी थोडंसंच कॉर्नफ्लोअर यूज केलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण रेडी झालं आहे. आता आपण ते थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण ते साईसकट भांड्यामध्ये टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपण फ्रीजरमध्ये सात ते आठ तासासाठी झाकण लावून ठेवून देणार आहोत. आठ तासानंतर तुम्ही बघू शकता आपली आईस्क्रीम रेडी झाली आहे. ती आपण पुन्हा दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ही पिन पुन्हा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटे आपण मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता आपण ती काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण पुन्हा रेडी झालं आहे.
एका कुकरमध्ये आपण टाकूया एक अर्धी वाटी, एक छोटी अर्धी वाटी चणा डाळ. त्यात आपण टाकूया दुप्पट पाणी. आपण ती शिजवून घेऊया. पुरणपोळी बनवायला आपण डाळ जशी शिजवून घेतो तशीच आपण ती शिजवून घेणार आहोत. आपली डाळ शिजली आहे. ही खूप मऊ अशी शिजवायची नाही आहे, त्यात थोडीशी कणी राहिली पाहिजे. आता आपण ती काढून घेऊया. त्यातलं पाणी काढून घेऊन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात आपण टाकूया थोडीशी साखर किंवा तुम्ही गूळसुद्धा यूज करू शकता. आता आपण ती थोडीशी मॅश करून घेऊया. आपल्याला अगदी पुरण बनवायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा आईस्क्रीम खाऊ तेव्हा ते दाताखाली येतं. आता यामध्ये आपण टाकूया मिक्सरमध्ये आपण जी आईस्क्रीम फिरवून घेतली होती ती आपण टाकणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ, सुंठसुद्धा टाकू टाकू शकता. जर टाकणार असाल ते अगदी थोडंसंच टाका, नाहीतर मग पुरणाची चव पूर्णपणे जाईल आणि वेलची आणि जायफळाची चव लागेल. यात आता मी टाकत नाही आहे. आता आपण पुन्हा त्याच भांड्यामध्ये मिश्रण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता छान थोडासा कलरसुद्धा आला आहे. हे राहिलेलं जाडसर मिश्रण आपण एका एखाद्या जाडसर चाळणीमध्ये टाकून त्यातले अगदी कण कण घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण ते कण सेपरेट करूया. तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण पुन्हा आपल्याला सात ते आठ तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आठ तासानंतर तुम्ही बघू शकता आपली आईस्क्रीम रेडी झाली आहे. आता आपण ती सर्व करूया.
आता आपण ती गार्निश करूया. आपली पुरणपोळी आईस्क्रीम रेडी झाली आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. कुठलीही पावडर यूज न करता आपण दुधापासून पुरणपोळी आईस्क्रीम रेडी केली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.